शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना पण ती आता एकनाथ शिंदेंचीच, कारण ठाण्यावर एकनाथ शिंदे यांनी एक हाती वर्चस्व मिळवलेलं आहे. ठाणे तर जिंकलंच, पण कल्याणही घेतलं. आता ठाणे जिल्ह्यामध्ये जी उद्धव सेना आहे तिचं खच्चीकरण झालं. भाजपचा एक उमेदवार होता, तोही पराभूत झाला. त्याच्यामुळं येणाऱ्या ज्या महानगरपालिका आहेत त्या महानगरपालिकांवर वर्चस्व जे आहे ते एकनाथ शिंदे यांचंच राहील. ते एकनाथ शिंदे यांनी कल्याणमध्ये आपले सुपुत्र श्रीकांत शिंदे यांना मोठ्या मतांच्या फरकाने जिंकवलंय आणि त्याचबरोबर राजन विचारे यांना ठाण्यात मोठ्या फरकाने हरवलंय. त्याचा फायदा असा आहे की पूर्ण ठाणे जिल्हा हा आता एकनाथ शिंदे यांच्या हातामध्ये आलाय. भाजपाला तिथे शिरकाव करू दिला नाही आणि उद्धव सेनेचं बऱ्यापैकी त्यांनी खच्चीकरण केलंय आणि म्हणूनच आता ठाणे जिल्हा हा एक हाती एकनाथ शिंदे यांच्या हाती आलाय.